आताची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. श्रीगोंदा तालुक्यामध्ये मोठा राजकीय भूकंप झालाय. राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय सहकार महर्षी शिवाजीराव बापू नागवडे यांच्या स्नुषा अहमदनगर जिल्हा बँकेच्या संचालिका व अहमदनगर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या माजी सभापती अनुराधाताई नागवडे आणि चिरंजीव तसेच अहमदनगर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि सहकार महर्षी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. पुणे येथील बालेवाडी येथे युवक राष्ट्रवादी काँग्रेस मेळाव्यामध्ये त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री नामदार छगन भुजबळ, नामदार दिलीपराव वळसे पाटील, नामदार धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष प्रशांत गायकवाड आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालाय. व्यासपीठावर राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे नेते नामदार अजित पवार यांच्या हस्ते त्यांना घड्याळ चिन्ह असलेला पंचा घालून पुष्पगुच्छ देत सन्मान करण्यात आला. त्यांच्यासोबत दीपक नागवडे, बाबासाहेब भोस, बाळासाहेब नाहटा, धनसिंग भोईटे, राकेश पाचपुते, सखाराम जगताप, ज्ञानदेव गवते, आप्पासाहेब धायगुडे, बंडू जगताप, शरद नवले, माधुरी नागवडे, सुरेखा शिर्के, सुरेखा लकडे आदी प्रमुख नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाच्या वेळी काय म्हणालेत नामदार अजित पवार, याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
आदरणीय दादांच्या देण्यासाठी ही सर्व मान्यवर मंडळी आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत. समोरील युवकांनी टाळ्या वाजवून त्यांच्यावर जोरदार स्वागत पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत. आपण सर्वांनंतर नितीन आटोळे, माजी चेअरमन बारामती तालुका दूध संघ यांचाही प्रवेश आदरणीय दादांच्या.
भाई, मी, सुनील तटकरे, धनंजय, हसन मुश्रीफ, आम्ही सगळ्यांनी, बाबा सिद्दीकी माजी राज्यमंत्री, तीन वेळेला आमदार असणारी व्यक्ती, सुनील दत्तचा उजवा हात आणि बांद्रा परिसरामध्ये फार चांगलं काम आहे, महाराष्ट्रात त्यांचं चांगलं काम आहे, त्यांच्या आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. तुम्ही काल टीव्हीला बातमी बघितली असेल. मित्रांनो, आपल्याकडं लोक येत आहेत, लोकांना एक विश्वास वाटतोय. अल्पसंख्याक लोक येत आहेत समाजाचे, इतर समाजाचे लोक येत आहेत. आज देखील तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं आपण बघितलं, आपल्यामध्ये अनुराधाताई नागवडे, राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, दीपक नागवडे, धनसिंग भोईटे, सखाराम जगताप, ज्ञानेश्वर गवते, राकेश पाचपुते, अप्पासाहेब धायगुडे, बंडू जगताप, त्याच्यामध्ये माधुरी नाग नागवडे, रेखाताई शिर्के, सुरेखा लकडे, माझ्या अशा अनेक सहकारी मित्रांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यातनं आपली श्रीगोंदा परिसरामध्ये ताकद वाढली.
स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या त्या सुनबाई आहेत. त्याच्यामध्ये राजेंद्रजी त्यांचे मोठे चिरंजीव आहेत. साखर कारखाना चालवतात तिथं उत्तम पद्धतीनं, शिक्षण संस्था चालवत आहेत. शेवटी माणसं जोडली पाहिजे, बेरजेचं राजकारण हे केलं पाहिजे. आणि ते बेरजेचं राजकारण करत असताना त्या भागामध्ये पूर्वाश्रमीचे जे कार्यकर्ते आपलं काम करतात, सहकारी काम करतात, त्यांनाही वाऱ्यावर सोडायचं नाही. त्यांनाही सांगितलं पाहिजे की बाबा रे, त्यांचं स्वागत करत असताना तुला कुठंतरी लोटलं जाणार आहे, तुला कुठंतरी दूर केलं जाणार आहे, असं कुणाच्याच बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार नाही. ही पण खात्री या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आज तुम्ही सर्व देखील आणि ह्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.